सज्जन हो, नमस्कार. आपण श्रीराम गुणावलोकन करतो आहोत. प्रभू रामचंद्र पुन्हा आपल्या मूळ ठिकाणी स्थिरस्थावर झाले. आमच्या प्रत्येकाच्या अंतःकरणात ते होतेच, पण रामराज्य या दृष्टीने ते पुन्हा आपल्या अयोध्येच्या सिंहासनावर विराजित झाले, ही सर्व भारतीयांच्या दृष्टीने खूप मोठी उपलब्धी आहे. आपल्या घरात लग्नकार्य होतात, आपल्या घरात मुलं बाळं होतात, आपले वाढदिवस साजरे केले जातात, आपण सगळे सण वेगवेगळ्या पद्धतीने साजरे करतो. पण हा सगळा आनंद जर आपण एकत्र केला ना, सगळा आनंद, आणि तो एका पारड्यामध्ये, आणि प्रभू रामचंद्र अयोध्येत परत आले तो आनंद दुसऱ्या पारड्यात, असं जर घातलं तर हे जे दुसरं पारडं आहे हेच खूप जड राहणार आहे. इतका आनंद, इतका उत्साह, इतकी भक्ती आपल्याला केवळ प्रभू रामांच्या आगमनामुळे झालेली आहे. प्रत्येक भारतीय मन हे उत्साहाने आणि आनंदाने नाचायला लागलेलं आहे, कारण प्रभू रामचंद्रांचं महत्त्वच तसं आहे. आपण प्रभू रामचंद्रांचं गुणावलोकन करतोच आहोत, पाहतोच आहोत, पण त्याचबरोबर आपल्याला परिहार हा भाग बघायचा होता की माझ्या शरीरामध्ये तो तो देव कसे बदल घडवून आणेल, काय काय घडेल की ज्यामुळे माझं शरीर हेच देवमय होऊन जाईल. आणि या दृष्टीने आपण आता थोडासा अभ्यास करूया, आणि तो अभ्यास रामरक्षेपासून होतो आहे. आपल्यापैकी अनेक माणसं रोज रामरक्षा म्हणतात, पण त्या रामरक्षेचा जो अंतर्भाग आहे आणि अतिमहत्त्वाचा जो भाग आहे तेवढाच आपण विचारात घेऊया आणि कृतार्थ होऊया. आता प्रभू रामचंद्र अयोध्येत आलेलेच आहेत आणि लक्षात ठेवा, आता खऱ्या अर्थाने रामराज्यच होणार आहे. ही जी सगळी आसुरी शक्ती आहे ना, ती विरोध करणार, प्रतिकार जरूर करणार, पण त्यांना माघारी फिरावं लागणार, किंबहुना नष्ट व्हावं लागणार. एवढी गोष्ट ध्यानात ठेवा. आता असुरांचा विनाशकाल आलेला आहे. प्रभू रामचंद्रांच्या हातात धनुष्यबाण आहे आणि सर्व शस्त्रांचा संभार त्यांच्याकडे आहे आणि तुमच्या आमच्यासारखे अनेक लाखो भक्त सतत त्यांचं नाम घेत आहेत. ही त्या प्रभू रामचंद्रांना सुद्धा मिळणारी शक्ती आहे. आपण दुसरं काही करू शकत नसलो तरीसुद्धा माझ्या दैवताला मी शक्ती देत राहणं हे सुद्धा माझं आद्य कर्तव्य आहे आणि आपण ते करत राहूया. आणि तुम्हाला मुद्दाम सांगतो की नक्की खात्रीशीर आपल्या देशामध्ये फक्त हिंदूंचं राज्य राहील आणि देशातली जनतासुद्धा फक्त हिंदू राहील, अशीच गोष्ट भविष्यकाळात होणार आहे. थोडा काळ जाईल. प्रभूंना सुद्धा आपल्या ठिकाणामध्ये येण्यासाठी कोर्टामध्ये लढावं लागलं ना, तसंच आहे. पण हे सगळं होणार आहे एवढं मात्र नक्की आहे. रामरक्षेमध्ये एक गोष्ट म्हटलेली आहे, शिरो मे राघव पातू. शिरोभाग, मस्तक असं म्हटलेलं आहे की सर्वेषु गात्रेषु शिरः प्रधानम. माझ्या संपूर्ण देहामध्ये अतिशय महत्त्वपूर्ण भाग म्हणजे माझं मुंडकं आहे, शिरोभाग आहे, मानेच्या वरचा जो भाग आहे हाच सगळा शिरोभाग म्हणलाय. आणि त्यातल्या त्यातसुद्धा अगदी मस्तकाचा, आपण ज्याला टाळू म्हणतो ना, अगदी मध्यभाग, तिथे हे प्रभू रामचंद्रा तुम्ही येऊन थांबा. शिरोमे राघव पातू. मग आता इथे रामालाच नुसतं हे रामा तू माझ्या डोक्यावर येऊन बस, हे रामा तू माझ्या नाकाच्या ठिकाणी येऊन थांब, हे रामा माझ्या कानाच्या ठिकाणी येऊन थांब, असं म्हणता नाही का येणार? मग रामरक्षेत असं का सांगितलंय आणि याला काहीतरी वैशिष्ट्य आहे आणि त्या त्या नावाचा वापर ज्यावेळी आपण त्या त्या अवयवांसाठी करतो त्याचंही काहीतरी वेगळेपण आहे. इथे असं म्हणलंय, शिरोमे राघव पातू. राघव हे प्रभू रामचंद्रांचं नाव कसं झालंय? तर प्रभू रामचंद्र हे रघुकुलामधून आलेले आहेत. ज्याप्रमाणे ते सूर्यकुलातून आहेत, त्यांचा वंश आहे तो सूर्यवंश आहे, त्याचप्रमाणे ते ज्या कुलातून आहेत त्या कुलाचं नाव आहे रघुकुल. प्रभू रामचंद्रांच्या आधी दशरथ राजे, दशरथांच्या आधी अज, अजाच्या आधी रघु. म्हणजे प्रभू रामचंद्रांचे हे पणजोबा आहेत रघु. आणि म्हणून प्रभू रामचंद्रांना राघव असं म्हटलं जातं का? तर ते रघुकुलामधून आहेत. मग रघुचं वैशिष्ट्य काय होतं? रघुराज त्यांनी अनेक यज्ञ केलेच केले, पण एक यज्ञ असा केला की ज्या यज्ञामध्ये त्यांनी सर्व गोष्टी देऊन टाकल्या, सर्वस्वाचं दान झालं. आता त्याच्याकडं काही नाही आहे. पण त्याच्या त्या औदार्याचा परिणाम किंवा त्याच्या त्या यज्ञाचा परिणाम आकाशातून देवांनी त्याच्यावर अशी काही वृष्टी केली आणि त्याचं जे दिलेलं होतं त्याच्या शतपटीनं त्याला पुन्हा मिळालं आणि त्याचं राज्य अजर अमर झालं. असा हा रघुराजा. राघव या नावाचं आणखीन एक वैशिष्ट्य आहे. प्रभू रामचंद्रांच्या संपूर्ण कुलामध्ये त्यांच्या आधीच्या 21 पिढ्यामध्ये कोणीही खोटं बोललं नाहीये. उगीच नाही आपण म्हणत की राम एकवचनी आहे, एक बाणी आहे, एक पत्नी आहे. हे जे त्याचं एकत्व आहे, त्याचं वैशिष्ट्य आहे आणि एकवचनी तो जे बोलेल तसंच व्हायचं, तसंच खरं होणार, एवढं सामर्थ्य रामाच्या वाणीमध्ये आहे. आणि हे सगळे गुण त्याचे जे आहेत हे त्याच्या कुलामधून आलेले आहेत. आणि त्याचं जे कुल आहे ते रघुकुल असल्यामुळे त्याचं नाव आहे राघव आहे. इथं आम्ही एकच गोष्ट करायची, आपण मस्तकावर हात ठेवायचा आणि म्हणत राहा, शिरो मे राघव पातु, शिरो मे राघव पातु, शिरो मे राघव पातु. असं रोज जर आपण 13 वेळा म्हटलात तर आपल्याला कधीही मस्तक दुखीचा त्रास होणार नाही, डोकं दुखणं हा त्रास होणार नाही. त्याचबरोबर आपली स्मरणशक्ती ही कधीही कमी होणार नाही. नाही तर वृद्धपण झालं म्हणून मला आता लक्षात राहत नाही, हा भाग कधीही होणार नाही आणि आपल्याकडून कधीही खोटं कर्म केलं जाणार नाही. तर त्यासाठी म्हणून एवढीच गोष्ट करून पहा, शिरो मे राघव पातु, शिरो मे राघव पातु. रोज सकाळी असं 13 वेळा म्हणून बघा आणि पहा काय चमत्कार होतो तो. असं वाटेल की आपली मुलं आहेत, लहान मुलं आहेत, मुली आहेत, शिकतायत, तर त्यांना त्यांच्या शिक्षणामध्ये प्रगती होण्याच्या दृष्टीने किंवा परीक्षेमध्ये सुयश मिळण्याच्या दृष्टीने मस्तकाच्या ठिकाणी प्रभू रामचंद्र राघव रूपाने येऊन राहिले तर केलेला अभ्यास ऐनवेळी आठवणं आणि त्याप्रमाणे उत्तरं लिहिणं हा प्रकार घडेल आणि परीक्षेमध्ये सुद्धा जादू घडेल. एवढीच गोष्ट ध्यानात ठेवा. शिरो मे राघव पातु, शिरो मे राघव पातु, एवढीच गोष्ट म्हणून पहा आणि वेगळा अनुभव घ्या. धन्यवाद. श्रीराम जय राम जय जय राम.